नमस्कार, मी लक्ष्मण उर्फ तात्या रिठे, खोपोली शहर संघटक शिवसेना. गेले अनेक वर्षापासून पक्षामध्ये काम करतो आहे, सामाजिक काम करतो आहे आणि आम्ही आता ह्या तिसऱ्यांदा माझी पत्नी माधवी लक्ष्मण रिठे ही निवडणुकीला सामोरे जात असताना आमच्या प्रभागामध्ये जे जे कामं झाले आहेत त्याचे मतदारांनी आणि आमच्या विभागातील लोकांनी एक इच्छा व्यक्त केली की ताई तुम्ही परत एकदा आम्हाला पाहिजेत, म्हणून आम्ही ह्या प्रभागामध्ये सामोरे जात आहोत. कारण की ज्या वेळेला आम्ही दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला राष्ट्रवादीने तिकीट नाकारल्यानंतर आयत्या वेळेला आम्ही माझी नगरसेविका असून आमच्या त्यावेळेला ज्या आम आमदार महेंद्रशेठ थोरवे साहेब त्यावेळेला उपजिल्हा प्रमुख होते, त्यांनी त्यावेळेला साथ दिली आणि खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यावेळेला आम्ही तिसऱ्यांदा परत निवडून आलो. बंधूंना मी एक नक्की सांगेल, त्यावेळेला आमची अशी परिस्थिती होती, शेवटच्या क्षणामध्ये आमचं तिकीट नाकारल्यानंतर मला दुसरा टाईम म्हणजे जे टेन्शन येतं, माझी एन्जिओप्लास्टी झाली आणि फक्त सातच दिवस आम्हाला प्रचाराला मिळाले आणि त्या सात दिवसात आमचं चिन्ह पण चेंज झालं आणि सगळंच काम बिघडलं होतं. पण महेंद्रशेठ थोरवे, त्याचबरोबर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि आमच्या प्रभागातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी यांनी एवढी साथ दिली आणि आम्ही परत निवडून आलो. आणि निवडून आल्यानंतर आम्हाला जी जी कामं करायची होती ते आमच्या मॅडमनी तुम्हाला सर्वांनी सांगितलीच आहेत. कारण की लक्ष्मीनगरचा जो भाग होता त्या ठिकाणी अनेक वर्षांचा तो प्लॉट नगरपालिकेचा पडला होता, खराब होता, त्या ठिकाणी डम्पिंग झालं होतं. कारण तिथल्या प्लॉटधारकांची इच्छा होती की तुम्ही इथं काहीतरी करा, म्हणून आम्ही तो प्लॉट तिथं भराव करून ते गार्डन आज एक नंबर केले, स्पोर्ट कोर्ट केले. माझ्या ऑफिसच्या समोरच एक खालून गटर गेलेलं आहे, स्ट्रॉम ड्रेन, तुम्हाला तिथे अजिबात घाण एक मच्छर दिसणार नाही ह्या भागामध्ये. त्याचप्रमाणे आम्ही त्या एच पी गॅसच्या तिथंसुद्धा एवढं प्रचंड घाण होती तिथं म्युरल उभं केले. दुसरं विशेष म्हणजे आजपर्यंत या पेशवेकालीन आमचं या ठिकाणी शिव मंदिर आहे आणि पेशवेकालीन तलाव आहे, कोणीही आजपर्यंत निधी दिला नव्हता, परंतु आमदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चाळीस लाख रुपये निधी देऊन संपूर्ण संरक्षण भिंत, कंपाऊंड वगैरे केले आणि अजूनसुद्धा नियोजन समिती समितीमधून एक करोड पंचवीस लाख रुपये मंजूर केले आणि आपल्या जिल्ह्यात काय महाराष्ट्रात नसेल असं त्या तलावाचं सुशोभीकरण होणार आहे. त्या ठिकाणी कारंजे आपण उभे केले की पब्लिक आले तर पब्लिकला पाहता येते, सगळं त्या ठिकाणी दिसते सुद्धा चांगला कार्यक्रम. आमचं फक्त एकच छोटंसं एक खंत मनाला राहिली, की आम्ही जे गणपती विसर्जन घाट आम्ही त्या गगनगिरी आश्रमाच्या खाली नदीवरती करणार होतो की ज्या ठिकाणी आपले उत्तर भारतीय बांधव छटपूजा करतात त्या भागामध्ये आमदार साहेबांनी तीस लाख रुपये निधी देऊन तो परत गेला, ही मात्र मनाला मोठी खंत खंत राहिली. त्याचं कारण असं की टाटा कंपनीची ती जागा की ती आमची आहे आमची आहे, ती कोर्ट मॅटर चाललं आहे म्हणून आम्हाला ते काम करून नाही दिलं आणि तो आमचा फंड तेवढाच परत गेला, ही मनाला खंत राहिली. परंतु नक्कीच इथून पुढे हे जे आमच्या मनामध्ये जे कामाच्या योजना आहेत त्या कामाच्या योजनेमध्ये त्या पुलापासून तर डायरेक्ट खोपोलीच्या शिळफाट्यापर्यंत राफ्टिंग म राफ्टिंग जो असतो नदीवरचा तो करण्याचा आमचा मानस आहे. नदीच्या बाजूला संपूर्ण भिंत करून सुशोभीकरण करून आपलं स्वच्छ खोपोली, सुंदर खोपोलीच्या धर्तीवरती आणि सर्वात खोपोलीत जास्त स्वच्छ पाणी असतं ते आपल्या इथं पाताळगंगेच्या नदीतून आहे, त्याचेसुद्धा सुशोभीकरण करणार आहोत. त्याचप्रमाणे जे आपल्याला पाण्याचा जो प्रॉब्लेम येतो, आता आपल्याला माहिती आहे जर चार दिवस टाटा कंपनी बंद असेल तर शहरात पाणी पुरत नाही, कारण की पूर्वीचा जो पाण्याचा साठा होता तो तलावावर अवलंबून होता, पण याच्या दुप्पट आपल्याला साठा करण्याची जी पद्धत आपल्याला करणार आहोत टाटा कंपनीशी बोलून आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या माध्यमातून जे आपले मच्छी केंद्र आहे तिथं तलाव आहे, शासनाची जागा आहे हे आपल्याला माहिती आहे. त्या शासनाच्या जागेमध्ये ती जागा ताब्यात घेऊन आणि नदीवरती कोल्हापूर पद्धतीचे बंधारे करून त्या ठिकाणी आपला पाणी साठा करण्यात येईल आणि हे तलावसुद्धा पाणी साठा करण्यात येईल आणि जेणेकरून ते पाणी डायरेक्ट पंप हाऊसला जाऊन ते आपल्या पाण्याच्या टँकमध्ये जाऊन ते संपूर्ण शहराला पाणी पुरेल. म्हणजे कमीत कमी आपल्याला जो साठा मिळेल, जरी चार दिवस कंपनी बंद असेल तर दहा ते पंधरा दिवस पाण्याचा साठा कसा होईल याचा आपण सुद्धा प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरं एक मला एक सांगायचं या ठिकाणी की ज्या सोसायटी आहेत ह्या सोसायटीमध्ये दोन हजार सतरामध्ये एक गव्हर्नमेंटचा जी आर निघाला होता आणि त्या जी आरमध्ये सोसायट्यांनासुद्धा शासनाचा निधी मिळतो आणि त्या निधीमध्ये आमदार फंड पंच्याहत्तर टक्के आणि सोसायटीचे पंचवीस टक्के अशा माध्यमातून ते आपण निधी उपलब्ध करून स्वच्छतावरती भर देऊन त्या प्रत्येक सोसायटीमध्ये आपण स्वच्छतेची कामं करणार आहोत. आणि प्रत्येक सोसायटीमध्ये आपली जी कॉमन लाईट असते किंवा त्यांचे ते बोरिंग चालू असते ते सौर ऊर्जा जर आपण तिथे केली तर तुम्हाला कॉमन सौर ऊर्जा लाईट पण मिळेल आणि त्या ठिकाणी जे बोरिंगचे पंप जे सौर ऊर्जेवरती चालतील त्यालासुद्धा आपल्याला डिस्काउंट मिळतो शासनातर्फे. हे आपल्या प्रत्येक सोसायटीमधून प्रत्येक विभागामधून हे आपण करणार आहोत की जेणेकरून आपली लाईट बचत कशी होईल हे पण आपल्याला पाहायचं आहे त्याच्यामध्ये.
एक छोटासा.
मी नक्कीच एकच सांगेन, कारण की ज्या वेळेला जर एखाद्या विकासाचं काम करायचं असेल तर त्यावेळेला की एक यंत्रणा राबली जाते, खालीपासून तर दिल्लीपर्यंत वरपर्यंत ती यंत्रणा असते. म्हणून आपल्या ह्या सरकार, आता महायुतीचं सरकार आहे, आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आदरणीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत, आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत, हे उपमुख्यमंत्री आहेत. त्याचप्रमाणे नगरविकास खातं हे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. तसं म्हटलं तर आपले खासदारसुद्धा बारणे साहेब हे शिवसेनेचे आहेत आणि ह्या कर्जत मतदारसंघामध्ये जे डॅशिंग आमदार आहेत आणि ॲक्टिव्ह आमदार आहेत ते आपले महेंद्र शेठ थोरवे साहेब यांची ओळख आहे. म्हणून त्यांच्या माध्यमातून ज्यावेळेला विकास करायचा असेल, ज्यावेळेला कामं करायची असेल, आणि आजपर्यंत खोपोली शहरामध्ये जवळजवळ त्यांनी अठ्ठावीस हजार करोड आपल्याला निधी दिलेला आहे आणि आजपर्यंत संपूर्ण शहराचा जो बदल झालेला दिसतोय ते आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्यामुळे दिसतोय. म्हणून मी संपूर्ण शहरातील मतदारांना एक आग्रहाची विनंती करेल की आणि आव्हान पण करेल की आपण या शहरामध्ये आपल्या शहराचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा असावा आणि या शहरामध्ये संपूर्ण जे महायुतीचे उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, आर पी आयचे उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, यांना सर्वांना निवडून द्यावे आणि जेणेकरून हे खोपोली शहरात सत्ता ही महायुतीची राहील आणि त्या महायुतीच्या माध्यमातून या शहराचा आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या माध्यमातून ह्या खोपोली शहराचा जास्तीत जास्त विकास होईल. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, आपण या शिवसेना, भाजपा आणि आर पी I युतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं ही आपल्याला मनापासून नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.